कोणाच्याही खुर्चीवर बसा, कोणासोबतही फिरा फिरा, पण मतदान मात्र आपल्याच माणसाला करा, असा मराठा समाजाला सल्ला संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिला आहे. ते गेवराई तालुक्यातील तांदळा गावाच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने बोलत होते. तर ते असे म्हणाले की कोणाच्याही स्टेजवर बसा, कोणासोबतही फिरा, पण मतदान मात्र आपल्याच माणसाला करा आणि मतदान विनामूल्य करा, कोणाचाही एक रुपयाही न घेता मतदान करा, असा सल्ला मराठा समाजाला मनोज जरांगे दादा पाटील यांनी दिला.
काय मेळ लागतो का कोणाला केलं ते तुलाच केलं म्हणायचं आणि इकडे दुसरीकडेच करायचं. हा. तसंच असतं मग. इकडं नाही का काही जणांच्या व्यासपीठावर लय लोक असायचे आणि ते पडल्यावर म्हणले, माझ्या तुम्ही इतके जण माझ्या व्यासपीठावर होतात, मी पडलं कसं काय? ते म्हणले, नाही बाबा, मी इमानदारी सांगतो, मी केलं बाबा, ते नसेल केलं. त्याच्याकडे बारी आली, ते म्हणतो मी केलं तर ते नसेल केलं. माझ्या लोटा लोटी काय झालं मग तिकडे काय बसणं व्हायला पण आता पुढचा जर लई जागा असला द्या त्याला काय करता मग आता त्याला त्या सगळ्यात गाडी, पण मतदानात त्याला टेन्शनच आलं पाहिजे. हा, ते म्हणले पाहिजे फिरणाऱ्याने जास्त धोका दिला बिगर फिरणाऱ्यापेक्षा. हा, फक्त विकायचं नाही, कोणाच्या पैशाला हात लावायचा नाही. आपण खूप आयुष्य कष्ट करणारी जात आहे आपली, माना तुटल्या तरी मागं न सरकणारी जात आपली क्षत्रिय मराठीची. फक्त फक्त इकायचं नको. कोणी आपल्याकडे बोट नाही दाखवलं पाहिजे की तू माझे पण पैसे घेतले होते मतदानात. फक्त इकायचं नाही. त्या पैशाने आपली काही दरिद्री पार होणार नाही. 10,000च्या पुढे आकडाच जात नाही ते. आणि लय झाला तर जरशी मोठा असला तर 1 लाख, पण त्याच्या 1 लाखाच्या मागं भुंगे बी तितकेच असते. त्याला 1 लाख दिलेला बघितले की 20 जण एकत्र येते त्याचे मित्र. संध्याकाळी त्यातले 50 संपते, संध्याकाळी 50 खलास. परत त्याला वरून म्हणजे ते तितके आणले तो काय केले, ते जर मला ना गाड्या घोड्यात प्रचारात गेले, कुठं बोलतो म्हणले पहिल्यापासून असले ते पैसे खाते, म्हणजे त्या पैशामुळे उलट फुटत येत लोक त्याच्याकडे. पेणारे सुधरून देत नाहीत पैसे दिल्यावर. आणि दोन गोष्टी निवडणुकीत करू नका, पैसे घेऊ नका आणि दारू पिऊ. तुम्ही फक्त दारू सोडा, मी वस्ताद यांना, तुम्ही काळजीच करू नका त्याची. वरचं मी सांभाळतो, खालचं तुम्ही सांभाळा. तुम्ही खालचं मला सांभाळायला येतं आणि वरचं मला सांभाळायला येतात. काही काम सांगते रुसू नका. जात एक झाली ना रुसू नका. एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण जात मात्र आता जातीचा झेंडा शिखरावर फडकायचा म्हणजे फडकायचा. तुम्हीच विकू नका. आपल्याला काय होणार नाही त्या 10-5 हजारांना. असले 10-5 हजार रुपये.